यांना लाज लज्जा शरम काही वाटत असेल तर त्यांनी माफी मागावी आणि पापक्षालन करावं. मित्र हो नमस्कार. गेल्या काही दिवसापासून दोन्ही राष्ट्रवादीच्या विलीनीकरणाची म्हणजे काका पुतण्यांच्या एकत्र येण्याची मोठी चर्चा राज्याच्या राजकारणात होत आहे. अजित पवार यांनी मात्र असं काहीही होणार नाही, असा कुठलाही विषय नाही, तो त्याच्याबद्दल आमच्या पक्षामध्ये चर्चा सुद्धा नाही असं सरळ सरळ सांगून टाकलं आणि त्यानंतर पुन्हा अजितदादांच्या या खुलाशाची चर्चा होऊ लागली. ही चर्चा होत असतानाच विलिनीकरणाच्या या चर्चेमध्ये अचानक एक भडका उडाला. शरद पवार आणि अजित पवार हे एकत्र येणार असल्याची चर्चा होत राहिल्या. दोन्ही बाजूकडून याबाबत स्पष्ट नकारही दिला जात नव्हता आणि तशी काही पावलं पुढे पडताना दिसतही नव्हती. दोन्ही पक्षातील पदाधिकारी मात्र संभ्रमात होते, संभ्रमात आहेत आणि आणखी किती दिवस राहतील. लवकरात लवकर हा संभ्रम दूर करावा अशी अपेक्षा पदाधिकाऱ्याकडून सुद्धा व्यक्त करण्यात आली होती. अजित पवार यांच्या पक्षात जाण्यासाठी शरद पवार यांच्या पक्षातील काही आमदार अत्यंत उतावीळ झालेले आहेत. त्यात सगळ्यात आघाडीवर असलेलं नाव म्हणजे माळशिरस तालुक्याचे आमदार उत्तम जानकर. बघा ना, ते मतदान यंत्रावर मोठा आक्षेप घेतलेले हे उत्तम जानकर विधानसभा निवडणुकीच्या प्रचारात त्यांनी अजित पवार यांच्यावर अत्यंत प्रखर अशी टीका केली होती. अजितदादांना त्यांनी विषारी कोबरा म्हटलं होतं. अहो कोबरा काय, फितूर काय, <laughs> आणखी बरंच काय काही. त्यामुळं अजितदादाचा गट प्रचंड दुखावलेला. आता जेव्हा अजित पवार यांच्या गटात जाण्यासाठी त्याच आमदारांनी आघाडी घेतली तेव्हा अजित पवार गटाला ती टीका पुन्हा आठवली. सुकलेल्या मनाच्या जखमा पुन्हा एकदा ओल्या झाल्या. अजित पवार गटानं थेट अटी शर्ती सांगून टाकल्या. मुळात दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याचा कुठलाही विषय नाही, त्या बातम्या जाणीवपूर्वक पेरल्या गेलेल्या आहेत. पण तरीही दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येत असतील तर आमच्या काही अटी शर्ती आहेत असं अजित पवार गटाचे अमोल मिटकरी यांनी म्हटलं. बघा, साधारण अशा वेळेला म्हणजे अटी शर्ती या पुढे येतच असतात, येऊ शकतात. पण अमोल मिटकरी यांनी सांगितलेला फॉर्म्युला शरद पवार गटाला खाली मान घालायला लावणारा आहे. अजितदादावर विखारी टीका करणारे शरद पवार गटातील नेत्यांनी आधी नाक घासून माफी मागावी आणि त्यानंतरच अजितदादांनी एकत्रीकरणाची चर्चा करावी ही आपली अट आहे असं मिटकरी म्हणाले. अजितदादावर टोकाची टीका करणाऱ्यामध्ये पहिला नंबर आहे आमदार उत्तम जानकर यांचा, तर दुसरा नंबर आहे अमोल कोल्हे यांचा.
यांना लाज लज्जा शरम काही वाटत असेल तर त्यांनी माफी मागावी आणि पापक्षालन करावं असा आक्रमक पवित्रा अमोल मिटकरी यांनी घेतलेला आहे. अर्थात ते काही अजितदादांच्या परस्पर वगैरे अशा गोष्टी घडणं म्हणजे तसं अशक्य आहे. त्यामुळं शरद पवार यांच्या गटातील आमदार अजित पवार यांच्या गटात जाण्यासाठी कितीही उतावीळ झाले असले तरी अजितदादा गटाची भूमिका किती ताठर आहे हे त्यांनी दाखवलं आणि त्यामुळं एवढ्यात तरी दोन्ही राष्ट्रवादी एकत्रित येण्याची आशा मावळली असल्याचं चित्र आज तरी दिसत आहे. दोन्ही राष्ट्रवादीच्या एकत्रीकरणाबाबत अजित पवार आणि सुप्रिया सुळे निर्णय घेतील असं स्वतः शरद पवार यांनी म्हटलं असलं तरी सुद्धा अमोल मिटकरी यांनी आपल्या पक्षाची दिशा स्पष्ट केली आहे. त्यामुळं आता ही चर्चा चर्चेत राहणार की हवेत विरून जाणार, खरं तर प्रचंड सगळा गोंधळ आहे. आपण पाहूया पुढे काय काय होतंय ते. तोपर्यंत मित्रांनो, आपण अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करावं ही अपेक्षा आहे. धन्यवाद, पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.